तर आजची मॉर्निंग आहे ना गणपतीपुळेच्या बीचवर चालू होते. Rushi आणि अमोल भाऊची चड्डी. आम्ही ना पावसातच पळत पळत आलेलो आहे. आम्ही दोघे निघलो, आमच्या मागे सगळे निघले. कोणाची बँड आहे ती? कोणाची बँड आहे? रवी भाऊ आणि जयराम भाऊ, तुमच्या चहाची लय तारीफ चालू आहे. तर आता आमचं ज्योतिबाचं दर्शन एकदम छान झालेलं आहे.
बापरे, सगळेच भेटले भाऊ कामाला.
आम्हाला वांग बटाटे करायचे, त्यासाठी आम्ही सगळे ना वांग कापतोय. तर मस्त सुगंध येतोय भाजीचा. सर्व स्वयंपाक झालेला आहे, म्हणून आता आम्ही जेवायला बसलेलो आहे. Hey guys, good morning and welcome to our new vlog. आजची मॉर्निंग आहे ना गणपतीपुळेच्या बीचवर चालू होते. बीच समोर आहे, आम्ही आता बीच साईडला चाललेलो आहे. या ठिकाणी तयार आहे. मला काही आयडियाच नव्हती की आम्हाला बीचवर पण जायचंय, त्यामुळे ना मी कपडे आणलेले नव्हते. तर हे टी शर्ट पण मी भीक मागून घातले, दगडून भीक मागून घातलेले मी हे टी शर्ट, खाली जीन्स घातलेली.
कोणा चोरला?
तर आमचं सगळ्यांचं तर ठीक आहे, या साड्या घालून चाललेले आहे आणि या तयार होऊन चाललेले आहे. मेन म्हणजे एक घंटा तर आमच्या मॅडम तयार व्हायला लावलाय. पहिले लिपस्टिक लावली, नंतर ब्रश केला, पैकी फुल ड्रेस घालून आता बीचवर चाललेले. समोर आहे ना मस्त बीच आणि इतक्या भारी लाटा येऊ लागले ना. वा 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 वा, माय गॉड. सकाळी थोडं लवकर आलो असतो तर अजून भारी नजारा दिसला असता. जाऊ दे, सोडो जे हुआ तो सोडो, आता चलो.
हॅलो सोडो.
Rushi ची आणि अमोल भाऊची चड्डी, रंगी बिरंगी चड्डी घालून आलेले. हे भोंगळे, हे बा हे बा हे बा भोंगळे बा भोंगळे. आता एवढ्या बीचवर भोंगळे फिरणार चालतंय, ब्लॉग मध्ये चालत नाही फक्त. हा कबड्डी खेळताय. अगं बाई, जयराम भाऊ रेडवर आले. अरे बापरे, दोघ आउट केले. Rushi घोडा घोडा खेळतोय आता. पाण्यात जेल जायचं आणि काय काय ठेवायचं ठेवून जा इथं. आता आमची सगळी मंडळी आलेली आहे. अंबिका वहिनी पण आलेली आहे नवीन नवीन ड्रेस घालून. छाया वहिनी आहे, छाया वहिनी आलेले आहे साडीवर. मावशी पण तयार होणार. मावशीचं काय रागात बघ ना चालली काय माहिती.
मला तुम्ही समुद्रात जाऊन येणार ना पोहायला.
पोहायला पोहायला जायचंय मावशीला, डुबुक डुबुक पोहायचंय.
चला की.
पिशव्या द्या ना इकडं. आम्ही काय बसलोय, पिशव्या सांभाळायलाच बसलोय.
जाऊन व्हिडिओ घ्यायचा.
हा जा पळा. सगळे आता समुद्राच्या पाण्यात गेलेले आणि मी आणि श्रद्धाच फक्त इथे बसलेले. आम्हाला दोघींना काही इंटरेस्ट नाही तिकडे जायचा, कारण ना स्किन पूर्ण खराब होते. एक दिवसाची मजा राहते, पण त्याच्यानंतर आहे ना ज्यांना एलर्जी वगैरे राहते ना पाण्याची, फार त्रास होतो. मला तर खूप जास्त त्रास होतो, म्हणजे ना पूर्ण फेसला त्याला इचिंग व्हायला लागते. त्यामुळे मला आहे ना समुद्र दुरूनच बघायला आवडतो, मध्ये नाही जायला आवडत. बापरे बाप, यांची एवढी मस्ती चालू आहे, एवढी मस्ती चालू आहे, नुसते पाण्यात उड्या मारताय. आता हे सगळे पाण्यातून डुबक्या मारून आलेले आहे. कसा होता एक्सपिरियन्स?
खूप भारी, एकदम मस्त.
लय भारी होता लगे.
फक्त पाणीच खारट होत.
हा गोड पाणी कोण बनवणार तुमच्यासाठी?
अगं खूप तोंडात आणि ते डोळ्यात त्रास होतोय आता.
लय डोळ्यात आता नंतर ते इतका त्रास होतो माहिती का डोळ्याला आणि घशाला, त्याच्यामुळे मी आले नव्हते.
सगळे या माहिती का अगोल बाबा त्यांच्यावरती डायरेक्ट नाही.
जाऊ दे, तुम्ही पहिल्यांदा ये तर पाण्यात डुबक्या मारत होत्या नुसत्या.
डायरेक्ट डुबले ना अमोल मामा त्यांच्यावरती खाली सगळं.
चला चला चला, आवरा आवरा आवरा. आणि आमच्या ताईला पाण्यामधून बाहेरच निघावं नव्हतं वाटत. जाता काय मग परत?
आणि नको आता ना, आता रूमवर जाय ना, आता भूक लागली ना, आता खायला काहीतरी बनावं लागेल ना.
हा, आमच्या बबड बबड बाहेर असं मस्त खेळत होतं ना माती माती.
आणि हर्षू
Rushi आहे सगळे पोरं आहे ना, ते तर बाहेरच येत नाहीये. बापरे बाप, सगळे कंटाळून आहे ना शेवटी घरी निघाले, म्हणजे रूमवर जायला निघालेले, पण हे ना बाहेरच निघत नाहीये. इथंच राहायचा विचार आहे की काय काय माहिती आता यांचा. बीच वरून आलो आणि आता आम्ही ना मस्तपैकी तयार झालेलो आहे आणि ऑलमोस्ट आमचे आउटफिट आहे ना मॅच झालेले आहे, म्हणजे ब्लॅक अँड व्हाईट टाईप मध्ये आहे. आम्ही मंदिरामध्ये एंटर करतोय. सुंदर वातावरण झालेलं आहे ना आज इकडचं, एकदम भारी. आमचे अमोल भाऊ मागं राहिले होते म्हणून बहिणी बघा कशा रागात पाहत आहे अमोल भाऊकडं, खुन्नस देऊन लगे.
हर्षू कसा बसला?
हर्षू, गणपती बाप्पा मंगल मूर्ती. अगं बाई काय, चला आता आमचे एकदम छान दर्शन झालेले आणि आता बघा ना पाणी किती फ्लोनी येतंय. मोठा डोंगर आहे, त्या खाली पायथ्याशीच मंदिर आहे आणि इकडं बीच आहे, त्यामुळे इतकं सुंदर आहे ना, खूपच भारी वाटतंय. आमचे सर्वांचे एकदम छान दर्शन झालेले आहे आणि आता आहे ना खूप जास्त भूक लागलेली आहे, त्यामुळे ना आता आम्ही प्रसादच्या लाईन मध्ये लागलेलो आहे.
पोहे आहे का?
काय झालं?
नाही, भात आहे, खिचडी आहे आणि बुंदी आहे.
खिचडी खिचडी आहे आणि लोणचं आहे, बुंदी पण आहे. मी मस्त पोटभर प्रसाद खाल्लेला आहे, भरलं ना आता, आता मस्त एनर्जी आली असेल.
तू किती खाल्लं?
हा, मी दोनदा घेतलं मस्तपैकी आणि पोटभर खाल्ली.
किती खाल्लं? मी पण दोनदा घेतलं.
म्हणलं आता रात्री जेवण भेटो नाही भेटो,
अर्ध खाल्लं सगळं.
तुला माहिती का, आम्ही 2 प्लेट डायरेक्ट तिथून
खाऊन घेतलं.
हे बघ, तुला माहिती का, हर्षूने माझ्या अंगावर सांडून दिलं अर्ध.
2 प्लेट आणल्या होत्या.
हा, मी मस्त पोटभर खाऊन घेतलं, म्हणलं रात्री टेन्शनच नको, रात्री जेवायला भेटतं नाही भेटतं, खाऊन घ्या. बाहेर जसं आलो तसं जोरदार पाऊस सुरू झालेला आहे. आता पावसात आपण बसपर्यंत कसं जाणार आहे? गेलो पण तर कपडे सगळे ओले होणार आहे आणि चेंज करायला जागा नाहीये.
कपडे नाही आपल्या घालायला.
लय पंचायत आहे बाबा आमची. पाऊस काही थांबायचं नावच नव्हतं घेत, म्हणून आम्ही ना पावसातच पळत पळत आलेलो आहे. आमचे पूर्ण कपडे केस सगळं ओलं झालेलं आहे. आता गाडी पण सापडत नाही कुठे. इथेच होती बोलले होते ते, मोर आलो म्हणे. गाडी कुठे आहे? पोरीची हालत बघा, टाईट आहे ते एकदम. आता खरं रूप सामने आलंय तुमचं, आता खरं भारी दिसतंय, आता चमकलंय तुमचं, ग्लो आलाय तुमच्या फेसवर आता. आणि ग्लो आलाय म्हणलं फेसवर आता. तर गाडी ना आमची दुसऱ्या मेन गेटवर आहे आणि आम्ही तिसऱ्याच रस्त्याने निघालो. नाही ना,
आम्ही नाही, तुम्ही निघले, तुमच्या मागे सगळे निघले.
तुम्ही पण आहे ना त्यात, तुम्ही पण आमच्या मागे आलेच ना.
तेच म्हणतोय ना, सगळ्यात पहिले तुम्ही होते ना.
आम्ही काय म्हणत होतो माहिती का, चला aarohi दीदी गेली, चला पटपट पटपट.
आम्ही निघलो, आम्हाला रस्ते नव्हते माहिती, आम्ही दोघे निघलो, तसे आमच्या मागे सगळे निघले आणि चुकीच्या रोडने घेऊन आले आम्ही. आता चाललोय पाय पाय
<laughs>
सिच्युएशनला सांभाळायला जात नाही, एवढं हसायला येते आता येड्यावानी.
एक तर
काय पंचायत केली बाप रे बाप. आणि मेन म्हणजे ओले होत आलो आपण, थोडं थांबलो असतो तर बिना ओल्या व्हायचं आलो असतो.
पाऊस चालू, बरं तुम्ही याच्या पहिले कधी पळालेला आहे का?
हा हा, मग
याच्या पहिले पळाले होते एवढं? मग आज कसं काय एवढं म्हणजे एनर्जी कुठून आली?
एनर्जी लय आली, पावसात ओलं होईन म्हणून पळाली. म्हटलं आता काय गाडी इथंच असेल, पळत पळत जाऊ पटकन. आणि ती गाडी बघ कुठे. जेवढं आम्ही मंदिरापासून इथपर्यंत आलो ना, आता आम्हाला परत तेवढं जायचंय गाडीपर्यंत.
आणि त्याच्या डबल घोडे भेटणार आहे आम्हाला.
हा, अजून बोलणे खायचंय ते तर वेगळीकडेच आहे.
मी तर रवी भाऊचं नाव पसंत देणार भाऊ, मन मोकळे होणार आहे.
हा, हे या चिल्ल्या पाल्ल्याच्या नादीनं मला शिवा खाणार आहे सगळ्या.
रवी भाऊ मुळे सगळा घोळ झाला तिथं. इतकं जोरात पाऊस चालू आहे, म्हणे निघा ना निघा ना, वॉटरप्रूफ मेकअप म्हणे नाही होत काही, आणि काढला आम्हाला तिथून बाहेर.
हा दीदी बघा किती काळ्या दिसू राहिल्या आता.
तुमच्यामुळे आम्ही ओल्या झालोय. हे बघ यांचं काय चालू आहे गाडीमध्ये, एकामेकाला चट्ट्या देत आहे नुसतं घालायला.
अरे
कल्लू असं नाही है ना? अ, कल्लू कल्लू
कधी कर, अरे कधी कर.
कल्ले कधी कधी कोणाची पॅन्ट आहे ती? कोणाची पॅन्ट आहे? कल्ले हा कोण नादी लागते? हात भरताय तू.
अमोल भाऊ, कल्याण एकदम अंडरवेअर बसच्या बाहेर फेक.
तुमच्या अंडरवेअर फेकली भाऊ. ए, कल्ल्याने फेकली. हाय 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 हाय, नका टेन्शन घेऊ. हाय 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 हाय.
पाठी मागून ये ना, पाठी मागून तिकडे पाहायला लाव. पाठी मागून मी लटकून देईल तिला.
अयो
छाया वहिनीच्या पदरला आम्ही अंडरवेअर लटकून दिलेली.
तोरण बांधलं वहिनीने, तोरण.
तोरण.
हो, मावशी डोक्यात घाला, डोक्यात.
अंडरवेअर क्लचर मध्ये आहे, हेअरस्टाईल आहे त्यांची ती. यांचं काय चालू आहे घाण, लय घाण असती.
खारे बिस्किट आहे.
मी ना हिच्या तोंडाला अंडरवेअर लावत होता, श्रुती आजी पुढे बघत होती, मी ते अंडरवेअर तिच्या ताटात दिलं.
अमोल भाऊ, तुमच्या अंडरवेअर वर लय अत्याचार चालू आहे.
खारा पाण्याचा, खारा पाणी,
हा, कल्याणी कल्याणी
खारा पाणी, खारा पाणी ब्रँड आहे, डिस्की स्क्वॉड आहे.
नशीब तिथं दुसरी कोणाची अंडरवेअर नाहीये. खाऱ्या पाण्याने चमकले दात.
अमोल म्हणजे अंडर पॅन्ट नाही घातली. चड्डी कोणाची फेमस केली?
ही कोणाची आहे?
कार्तिकची.
कार्तिकची आहे छोटीशी चड्डी. उद्याला सापडणारच नाही पॅन्ट, कोणाच्याच कोणाला नाही भेटणार आहे.
अरे त्याने आज परत आता घालतो का?
कल
आता वेगळा फ्लेवर आणतो एखादा.
एक खारे बिस्किट है, एक खारे बिस्किट है.
हर्षूचा डायपर चालन का आता?
आपके टूथपेस्ट में नमक है.
जयराम भाऊ.
तू तिकडे नाही, इकडे.
आता आम्ही गाण्याच्या भेंड्याकडे. ए तू कुठे तिकडे? ते मागचे माग आहे, आपण पुढे आहे सगळे. हा तुम्ही मागचे माग आहे, आम्ही पुढचे पुढे आहे.
अमोल भाऊ वर्सेस रवी भाऊ.
तुम्ही पण आहे का टीम मध्ये? हे मागच्या पण आहे टीम मध्ये.
या दोन खुर्च्या आमच्या, बाकी सगळं तुमचं.
नाही रे, नाही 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 जमत.
हे आमचे बाकी
ते मागचे ते नकोच आपल्याला आपल्या टीम मध्ये.
एक दोन आणि तीन खुर्च्या आमच्या आहे ना.
बर ठीक आहे, आम्ही मागचे माग वेगळे, तुम्ही पुढचे तुम्ही वेगळे. चला मावशी, तुम्ही देवाच्याच म्हणतो आम्ही. भेंड्या खेळायचे ते काय करता तुम्ही सारे जण ते करा. कर ना पटकन. आपली टीम वेगळी, ती टीम वेगळी आहे. हा मग हे बघा, यांच्या पुढचे तुमचे सगळेच, हे बाकीचे आमचे.
ए अरे ते भजन मंडळी आहे.
म्हणा काही म्हणा, बाकीचे आम्ही म्हणा. अरे करा ना.
सारे ग म प ध नि सा हा ला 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 ले.
चाला तुमच्यावर. अच्छा
पाणी.
आमच्या मावशी ना समोरून फक्त देवाचे गाणे म्हणताय आणि इकडून पिक्चरचे गाणे चालू आहे. मावशी बरोबर जे शब्द आला त्याच्यापासून देवाचं गाणे म्हणताय.
हो, काय आमच्यावर
आपल्याकडे नाही का?
रामजी की निकली
निकली सवारी रामजी की लीला है न्यारी. आता संध्याकाळचे 6 वाजलेले आणि आता आम्ही ना एका ठिकाणी थांबलेलो आहे. इथे इतकं सुंदर वातावरण झालेलं आहे, एकदम असं गडबडीचं नाही, म्हणजे रस्ता पण जास्त वाहत नाही, मोठा हायवे बिवे नाही आहे. सगळ्या साईडने ना मस्त डोंगर आहे आणि तिथं आता आम्ही ना चहा प्यायला थांबलेलो आहे. सगळ्यांसाठी आता चहा बनती. हे पुण्याचं काम रवी भाऊ, श्रीकर भाऊ आणि जयराम भाऊ बनवतायत. रवी भाऊ आणि जयराम भाऊ, तुमच्या चहाची लय तारीफ चालू आहे. जर यांच्यासाठी कोणता रिश्ता असेल तर बघा, एकदम सक्सेसफुल रिश्ता राहणार आहे. चहा आपण बनवायला शिकलेले, चहा बनवायला शिकलेले ना हो? पाहुण्यांना चहा देऊ शकता ना तुम्ही. मग आता
नाही, मी मेहनत त्याच्यात गॅस
तुझी पण अरे म्हणजे याचं म्हणणं आहे, त्याचा बी रिश्त्याचं सांगा. ते मस्त चहा घेऊन बिस्किटच्या पुढे एक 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 हातात. वा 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 वा. अच्छा, वरतून तर गरमागरम चहा बिस्किट चालू आहे ना. थोडासा ऍडजस्ट. बाई तुम्ही काहून अशा साईडला बसल्या?
त्यांनी मला इकडे बसवलं.
जाऊ दे, मी तुमच्या सोबत बसतील, माझ्या मावशी सोबत मीच बसते.
बिस्किट खाय ना त्यांना.
नको, मी बिस्किट नाही खात.
मग चहा घे ना.
कॉफी घेऊन फिरते मी, मला कोणी गरम पाणीच देत नाहीये.
तिथून घे ना.
ते आता चहा संपली का मग तिच्यात गरम पाणी करायचं मला एवढं. तर आता आम्ही पोहोचलेले कोल्हापूरच्या ज्योतिबाच्या मंदिरामध्ये आणि इथं आहे ना इतकं धुकं आहे आणि इतकी थंडी आहे, बापरे बाप. असे उंचावर आहे ना हे मंदिर, तर पूर्ण असं धुकं धुकं दिसतंय. अरे बापरे, ढगात आलो आपण. तर आता आमचं ज्योतिबाचं दर्शन एकदम छान झालेलं आहे आणि इथे ना पूर्ण गुलाबी गुलाबी आहे, इतकं सुंदर मंदिर आहे ना, मोठं मंदिर आहे, खूप छान आहे आणि शांततेत दर्शन झालं मेन म्हणजे आमचं. घरी घेऊन जायला आम्ही प्रसाद सुद्धा घेतोय.
यावर्षी आपल्या ना भरपूर सारे शॉप होत आहे, वाळूजला पण सिल्लोडला पण.
त्या बुटक्याला इकडे सोडा बाहेर.
तर आपल्या वाळूजच्या शॉपसाठी हे घेतलेलं आहे आणि
हा, फुलंब्रीच्या शॉपसाठी हे घेतलेलं आहे.
हे घेतलं वाळूजचं शॉप जे आहे, आता इथं मंदिरातच सांगून देतो, रवी भून मी चालू करतोय. सो तिथं आलो आहे मस्तपैकी एकदम भारी काउंटरला आणि फुलंब्री शॉपला त्याच्यापेक्षा भारी चालला.
जे आपण मंदिरात दर्शन होतं तोपर्यंत पाऊस नसतो, आणि दर्शन झालं की लगेच पाऊस सुरू होतो. जसं आम्हाला मंदिराच्या बाहेर निघायचा वेळ येतो ना तसा पाऊस सुरू होतोय.
ए द्या रे मावशीला पैसे दे रे. ए कल्याणी पैसे दे मावशीला. हा नोटा बी घेते मावशी.
आता आम्ही आलेलो आहे कोल्हापूरच्या महालक्ष्मी मंदिरामध्ये. आम्ही सेकंड टाइम येते, बट मी जेव्हा फर्स्ट टाइम आले होते ना तेव्हा मी खूप छोटी होती, त्यामुळे ना मला एवढं लक्षात नाही. बट एवढं माहिती की इथे ना ज्वेलरी वगैरे खूप सुंदर भेटते, कोल्हापुरी साज भेटतो इथे. तर आता आमचं एकदम छान दर्शन झालेलं आहे आणि आम्ही थोडा वेळ आहे ना मंदिराच्या बाहेरच बसलेलो होतो. आता परत आपल्याला निघायचंय पुढच्या प्रवासाला. काय माहिती इथे थांबता की नाही. इथे ना मस्त दुकानं पण आहे, इथे एकदम भारी ज्वेलरी भेटते.
तर आमचे बाकीचे मेंबर यायला वेळ होता, तोपर्यंत म्हटलं पाणीपुरी खाऊ. आम्ही सगळ्यांची वाट बघत होतो, बट ते काही लवकर येतच नाहीये. सो आपणच पाणीपुरी खाऊ. आपण करू ऍडजस्ट.
मग काय करावं लागेल?
ऍडजस्ट आपण, हा आपण करून घेऊ ऍडजस्ट. पाणीपुरी खाऊ नाही आता, बाकीचे तर नाहीये ना,
करून घ्या ऍडजस्ट पाणीपुरी खाऊन.
नाही ना, आता काय पर्याय नाही आला जाऊन दे काय.
त्यांना आवडत पण नाही वाटत आणि त्यांना आवडत पण नाही वाटत, सो आपणच खाऊन घेऊ.
हा, आता रात्रीचे 11 वाजलेले आणि आता आम्हाला स्वयंपाक करायचा आहे. म्हणजे स्वयंपाक म्हणजे भाजीपोळी करायची, कारण की सगळ्यांनाच आहे ना भाजीपोळी आहे.
आणि तुम्ही करणार आहे काय डोबऱ्या डाबऱ्या हो? हा
म्हणजे आम्ही मदत तर करू ना थोडीफार, कारण की सगळ्यांना आहे ना भाजीपोळीची भूक लागलेली आहे आता.
हा, कारण काल खिचडी खाल्ली, सकाळी खिचडी खाल्ली, आता भाजी पोळी पाहिजे. झोप पण येते हा.
मला तर झोपच येते, मला तर असं सुधरतच नव्हतं. तू उठवलं ना मला, चला चला उतरायचंय, तेव्हा मला सुधारलंच नाही कशासाठी उतरायचं. आता मस्त झोप लागली होती.
तर आता या ठिकाणी ना वांगे वगैरे कट करताय. बापरे, सगळेच भेटले भाऊ कामाला. हे ते मोठे कशाचे?
वांगे थांबा थांबा, चिरू आले का? दिसणार बी नाही. वांगे गौरी शेंगा निशेली शेंगाच करू आणा लगेच पटकन निशेली
अरे बाप, शेंगा वांग ठीक होत.
वांग खायचं का?
हा वांग ठीक आहे ना, वांगच खाऊ.
गौरी शेंगा काय बरं वांग.
हा, वांगे खराब होऊन जाईल.
Thank you.
ये इथं काय
नाही टाकायचंय फक्त आपल्याला,
अरे काही नाही, किडे असले खाऊन घेऊ, काही नाही, टेन्शन ना घेऊ.
किडे बिडे नाही त्याला.
ते ना गॅसचा सेटअप लावणं चालू आहे.
आम्हाला वांग बटाटे करायचे, त्यासाठी आम्ही सगळे ना वांग कापतोय.
हे वांगे पण कापायचे का मोठे? काही बरेच साठी ठेवायचे.
ते भरताचे ते वेगळे बारके बारके कापायचे.
हे पण करून मस्त फक्त भाजायचे, त्याच्यात मीठ टाकून खायचं, मीठ तिखट.
वेळ पाहिजे ना भाजायला, वेळ पाहिजे ना.
हा याला काय डायरेक्ट आपण गॅसवर भाजू.
गुरुवार लागतील ना यांना आता.
मग गुरुवारी वांगे चालत नाही?
अरे उपवास लागून जाईल ना देवायला.
हा अच्छा, मला वाटलं की वांग
चांगले चांगले ते, पण नाही चालत.
मी पहिल्यांदाच ऐकलं एकादशी वांग नाही चालत. हा आम्ही वांग खातच नाही तसं पण.
मग आज कशाला करायला लावलं?
माझं ते गवारी शेंगापेक्षा बेटर ऑप्शन वाटलं मला.
हा, वांग चांगले त्याच्यापेक्षा.
अक्का इकडे पोळ्याची तयारी करते आता. प्रत्येकाला जे त्याचे काम वाटून दिलेले. सरपंचाला काही काम नाही दिलं का?
पाणी आणलं भाऊ, 2 बकेट भरून अरविंद दिल्या.
भाऊ तुमच्या हॉटेल समोर इकडं हॉटेल सरपंच. aarohi आळ्या असल्या तर निवडून खाऊन घ्या.
हा किती घाण आहे तुम्ही.
कल्याणी हुशार झाले गाड्या, चांगले बटाटे कापते. धन्यवाद भाऊ, धन्यवाद. योगेश्वरी मिसळ त्यांनी लाईट लावून दिलेले आम्हाला स्वयंपाकासाठी. वहिनी खुश झाल्या आमच्या. झाली का तुमची ड्युटी वांगे कापायची?
नाही अजून 2-4 कापायला लावले.
अक्का वहिनीला पण काम द्या. वहिनी बसलाय नुसतंच. वहिनी काम चुकारपणा करते. ओ काम करा काम. कशासाठी कापता तुम्ही? नंतर जेवण झाल्यावर खाण्यासाठी ना?
कोशिंबीर
आताच हा ना, व्हॉट
जेवणासोबत खायसाठी.
कोशिंबीर बनायची हो.
कोशिंबीर कोथंबीर बनू ना.
थोडं सरळ.
रडती बरे. दाखव डोळे इकडे बघ, इकडे बघ.
एवढं पण नाही. <laughs> बापरे, आमच्या मावशीने काय पीठ भिजवलं हो, मोठे मोठे गोळे. हा अक्काने पण भिजवलं. मी तेव्हा नव्हते ना, मी तेव्हा बिझी होते. साईडला आहे ना भाजी होते आणि आम्हाला आहे ना इथं मस्त सुगंध येतोय भाजीचा. आता जास्त भूक लागली ना, जसा जसा वास येतोय तसा इतका भारी. इतका वेळच आहे ना आम्ही गप्पा मारत होतो तर आमचं लक्ष नव्हतं भाजीच्या वासाकडं, पण अचानकच मस्त वास येऊ लागला तर इतकं भूक लागली. आता अशी कळकळ कळकळ होते पोटात. तर आता सर्व स्वयंपाक झालेला आहे म्हणून आता आम्ही जेवायला बसलेलो आहे. छोटे छोट्यांना जेवायला बसायला सांगितलं म्हणून आम्ही बसून घेतलंय लगेच.
लगेच कोण कोण छोटे छोटे दाखवा.
<laughs> लगेच. हे आम्ही छोटे छोटे सगळे छोटे छोटेच बसलेले. आमचे जयराम भाऊ पोळी वाढताय आम्हाला. सरपंच किती लकी आहे, किती लकी आपण.
कांदा लिंबू
अन्नदान करताय तुम्ही. लय भारी झाली भाजी, भाजी पोळी सगळं लय भारी झालेलं आहे. तर आता आमचे पोटभर जेवण झालेले आणि आता बाकीचे जेवणाला बसले तोपर्यंत आहे ना आम्हाला पोळ्या करायच्या आता.
धनुची गाडी जर दामन चालू आहे 20च्या स्पीडनी, aarohiची 30च्या स्पीडनी. रात्री जेवण केल्यानंतर डायरेक्ट आम्ही बसमध्ये बसलो आणि आता पोहोचलोय पंढरपूरला. aarohiला तिचा छोटा फॅन पण भेटलाय. हॅलो, चल लावून घे, लावून घे.
आता आम्ही टिळा पण लावलेला आहे आणि आता चाललेलो आहे दर्शन करण्यासाठी. तर आमचे एकदम छान दर्शन झालेले आहे आणि आमच्या चपला बघा कशा सांभाळत आहे बिचारे गरीब लेकरं. हा द्या द्या ना, द्या ना तुम्ही.
हा
आशीर्वाद द्या ना, एवढे पैसे दिले. अहो बापरे बापरे,
बुट आहे 3000चे.
अगं बाई का 3000चे लगे. बरं बरं वापस द्या मग आमचे आमचे पैसे. लय श्रीमंत आहे तुम्ही, द्या बा. तर आमचं पंढरपूरचं दर्शन एकदम छान झालं आणि आता आम्ही चाललेलो आहे तुळजापूरला. सो तुळजापूरला काय काय होतं हे तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये बघायला भेटणार आहे. सो आपला ब्लॉग आपण या ठिकाणी एंड करूयात. I hope तुम्हाला ब्लॉग आवडला असेल. ब्लॉग आवडला असेल तर लाईक कमेंट शेअर नक्की करा आणि नेक्स्ट ब्लॉग नक्की बघा. Bye.
Sitting here praying that this It's gonna last. You got it all on tap. I'm loving your vibe, always have your back. We like all the same tracks, listen all night.